तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का. आणि मनापासून मित्रांनो आभार तुमचं, आणि असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आणि खरं तर म्हणजे हा व्हिडिओ आजचा एकदम स्पेशल आहे मित्रांनो. आपल्यात जी कला आहे ती कला जिवंत ठेवण्याचं थोडंसं मी काम करतोय मित्रांनो आज. आणि आवडलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईक करा. तर जी कला आहे मित्रांनो, मी गाणी लिहितो, एक लेखक आहे मी, ते आज तशाच प्रकारचं तुम्हाला एक छोटंसं साधारणसं आपलं साधं भोळं एक गीत मी लिहून तुम्हाला म्हणजे गाऊन दाखवतो मित्रांनो. तर खरंच हे गीत आवडलं तर लाईक शेअर सबस्क्रायबर करा मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला वाडा आता जेजुरी रोडला म्हणजे हाय बरं का, आता करा नदीच्या शेजारी आलोय, तर करा नदीच्या कडला आपली मेंढरं सोडली तर आणि बसल्या बसल्या एक गाणं सुचलं, ते तुम्हाला सादर करून दावतो मित्रांनो. आणि कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की मला शेवट शेवटी सांगा बरं का. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे जे गाणं मी गाणार आहे हे फक्त तुमच्यासाठी स्पेशल आहे बरं का, आपल्या प्रेक्षक मायबापांसाठी, जे आपले व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी स्पेशल गीत आहे आपलं हे. आणि सुंदर असं आहे, मी तर म्हणतोय सुंदर असं आहे, तुम्ही कसं आहे ते मला नंतर सांगा बरं का. चला पाहूया गाणं. अहो रसिक माय बाप करा चुकीला हो माप, अहो रसिक माय बाप करा चुकीला हो माप, काय सांगतो मी ध्यान देऊन बघा, काय सांगतो मी ध्यान देऊन बघा. मी आनंदात जगतो तुम्ही आनंदी जगा, मी आनंदात जगतो तुम्ही आनंदी जगा.
या दुनियेमध्ये
दी दादा नाही कुणाच र कोण, वाट लावण्यास फक्त मोबाईल फोन. कष्टाचं हे जिन माझ थोडं माझ्याक बघा, कष्टाचं हे जिन माझ थोडं माझ्याक बघा. मी आनंदान जगतो तुम्ही आनंदी जगा, मी आनंदान जगतो तुम्ही आनंदी जगा. मतलबी ही दुनिया दादा तोंडावर भारी, पाठीमाग जाता तुझी निंदा रे करी. नको आता जगाच हे स्वतःच बघा, नको आता जगाच मग स्वतःच बघा. मी आनंदात जगतो तुम्ही आनंदी जगा, मी आनंदात जगतो तुम्ही आनंदी जगा. अरे कष्टाच हे दादा माझ आहे रे जीवन, मेंढी माऊलीसाठी सदा फिरतो मी वनवन.
हेच माझं सर्व काही असं सांगे मी पांडुरंगा. हेच माझं सर्व काही असं सांगे मी पांडुरंगा. मी आनंदात जगतो तुम्ही आनंदी जगा. मी आनंदात जगतो तुम्ही आनंदी जगा. आणि मित्रांनो, हे शेवटचं कडवं सर्वांसाठी बरं का. अहो कलेची या नका ठेवू मनामधी लाज, कलेमुळं तुम्ही मला ओळखताय आज. कला हेच जीवन आहे त्याच करा संगोपन. कला हेच जीवन आहे त्याच करा संगोपन. म्हणूनच म्हणत्यात मला धनगरी कला जीवन. म्हणूनच म्हणत्यात मला धनगरी कला जीवन. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे सुंदर असं मी एक गीत साधं भोळं तुमच्या समोर साधं केलंय, जसं मला जमलं असं बरं का, आणि अगदी माझ्या साध्या भाषेत बरं का मित्रांनो. आपण यात प्रोफेशनल वापरलं नाही किंवा कुठली ॲक्टिंग केली नाही, जसं आपला साधा सिंपल आवाज आहे त्या आवाजात तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. हे गाणं जर तुम्हाला आवडलं असेल आणि कुठंतरी बाबा हे गाणं फायद्याचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईबर करा बरं का. धन्यवाद.